नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
श्री गजानन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आव्हाने बुद्रुक विद्यालयात नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोरजी दराडे यांची सहविचार सभा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. शेवगाव तालुका प्रतिनिधी आदिनाथ दिंडे. आज दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी श्री गजानन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आव्हाने बुद्रुक विद्यालयात नाशिक विभागाचे शिक्षक आमदार माननीय आमदार किशोरजी दराडे साहेब यांची सहविचार सभा आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमासाठी श्री संत वामनभाऊ विद्यालयाचे श्री कराड सर, श्री सुसे सर, श्री भुसारी बापू, श्री सोनाजी बुधवंत माध्यमिक विद्यालय निंबे नांदूर चे श्री फुंदे सर, श्री आहेर सर, श्री बेलकर सर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य श्री रमेश लांडे सर हे होते. यावेळी ज्येष्ठ शिक्षक श्री शेषराव आव्हाड सर, श्री संदीप बोरुडे सर व श्री फुंदे सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शिक्षकांच्या समस्या मांडल्या व निवेदन दिले. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय आमदार किशोरजी दराडे साहेब यांनी शिक्षकांच्या समस्यांचे निराकरण केले. जुनी पेन्शन योजना या संदर्भात शिक्षकांना आश्वासन दिले. आमदारकीच्या काळात कोणकोणते प्रश्न सोडवले याबाबत चर्चा केली. आजच्या काळातील शिक्षकांसमोर असलेल्या अडचणी त्या दूर करण्यासाठी नक्कीच सर्वतोपरी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. शिक्षकांबद्दल असलेली तळमळ त्यांच्या कामातून दिसून आली. आपले मत मांडताना स्पष्ट केले की या ठिकाणी मी मागण्यासाठी न येता तुमच्या समस्या जाणून घेण्यासाठी आलो आहे. विद्यालयाचे कम्प्युटर भेट म्हणून दिले. यानंतर विद्यालयाचे प्राचार्य श्री रमेश लांडे सर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून शिक्षक आमदार किशोरजी दराडे साहेब यांच्या कामाबद्दल माहिती दिली व त्यांच्या कामाचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन श्री संदीप झाडे सर यांनी केले. आभार श्री सुरेश भोजने सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री जयराम नांगरे सर, श्री अण्णासाहेब माळी, श्री राजेंद्र पोटफोडे, श्री फिरोज पठाण, श्री विजय कोळगे, श्री संजय कराड, प्राध्यापक सच्चिदानंद कर्डिले, श्री नरवडे sir, Shri Jadhav K K, Shri Jadhav GR, Shri Doiphode sir, Shri Adinath Shinde, Shrimati Sonali Mehetre madam, Shrimati Kalpana Nikalje madam, Sambhaji Kalamkar, Shri Yashwant Lande, Shri Dattu Mali यांनी अथक परिश्रम घेतले.
17 शिक्षक दरार झालेले आहेत आणि प्रत्येक दराच्या वेळेस आपल्या लोकांना येणं शक्य होत नाही, प्रत्येक आंदोलनाच्या वेळेस आपल्याला येणं शक्य होत नाही, म्हणून मी स्वतः तुमच्या भेटीसाठी आलो आहे. मी तुमच्याकडे आज काही मागायला आलो नाही. आवड साहेब खूप.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.